CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
केंदूरकरांचे शिक्षणातील असलेले योगदान कौतुकास्पद, प्राचार्य अभयकुमार साळुंखे. केंदूरकरांचे शिक्षणातील योगदान कौतुकास्पद असून प्राचार्य AT Sakore यांनी गावचे भूषण आणि नवी मुंबईचे अतिरिक्त पोलीस आयुक्त दीपक कृष्णाजी साकोरे यांचे तसेच समस्त ग्रामस्थ केदूरमधील शाखेचे आणि संस्थेचे हितचिंतक मार्गदर्शक यामधून परिसरातील विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षांची आवड निर्माण व्हावी या उदात्त हेतूने दिलेल्या भौतिक सुविधा देखील वाखाणण्याजोगे असल्याचे मत श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्थेचे कार्याध्यक्ष अभयकुमार साळुंखे यांनी व्यक्त केले. विद्यार्थ्यांच्या शारीरिक बुद्धीसाठी बॉक्सिंगसारखे गेम, सायकल बँक ते मानसिक ज्ञानवृद्धीसाठी स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र अशा विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण परिपूर्ण विकासासाठी विद्यालयात काम सुरू आहे. ज्ञान, विज्ञान आणि सुसंस्कार यासाठी शिक्षण प्रसार हे ब्रीद घेऊन विशेषतः महाराष्ट्राच्या ग्रामीण भागातील खेड्यापाड्यातील गोरगरीब बहुजनांच्या मुलांना शिक्षण मिळाले पाहिजे अशा उदात्त हेतू आणि दूरदृष्टीने शिक्षण महर्षी डॉक्टर बापूजी साळुंखे यांनी श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्था कोल्हापूरची स्थापना केली. आज महाराष्ट्रातील 12 जिल्ह्यात आणि कर्नाटक राज्यात संस्थेच्या 407 विद्याशाखा, 7000पेक्षा जास्त गुरुदेव, शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी आणि सध्या 5,50,000 विद्यार्थी विद्यार्थिनी ज्ञानार्जन करत असणाऱ्या श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्था कोल्हापूरचे कार्याध्यक्ष प्राचार्य अभयकुमार साळुंके यांचे मार्गदर्शनाखाली यशस्वीरित्या गुणवत्तापूर्ण काम करीत आहे. श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्था कोल्हापूर ही भारतातील शिक्षकांनी चालविलेली एकमेव शिक्षण संस्था असून सरदार रघुनाथराव ढवळे हायस्कूल व ज्युनियर कॉलेज, केदूर, तालुका शिरूर, जिल्हा पुणे हे संस्थेचे एक उपक्रमशील गुणवत्तेने भरलेले विद्यालय आहे. विद्यालयात जपानी भाषा प्रशिक्षण, स्टेम लॅब मार्फत कोडिंग प्रशिक्षण, गावातील IPS अधिकारी दीपक कृष्णाजी साकोरे यांचे योगदान आणि मार्गदर्शन यामधून सुसज्ज लेफ्टनंट कृष्णाजी गेनूजी साकोरे स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र, सर्व वर्गात ई लर्निंग सुविधा, indoor boxing, carrom board, mallakhamb, archery प्रशिक्षण, इयत्ता 8वी शिष्यवृत्ती, NMMS स्पर्धा परीक्षा यामधील गुणवत्तेचा चढता आलेख, डॉक्टर CV Raman, doctor Homi Bhabha गणित ऑलिम्पियाड सारख्या विज्ञान आणि गणिताचे स्पर्धा परीक्षा यामधील विद्यार्थी आणि विद्यार्थिनी यांचे यश, विद्यार्थी आणि विद्यार्थिनी यांना शाळेत जाणे येण्यासाठी लोकवर्गणीमधून सायकल बँक सारखे उपक्रम यामुळे शाळेचा लौकिक शिरूर तालुक्यात आणि जिल्ह्यात वाढतो आहे. त्यामुळेच माजी विद्यार्थी उद्योजक नवनाथ बबनराव थिटे यांचे देणगीमधून श्रीमती सिंधुबाई बबनराव थिटे भव्य सांस्कृतिक हॉलचे भूमिपूजन, खर्च रुपये 26 लाख रुपये आणि विद्यालयात पूर्ण झालेल्या अनेक कामांचे उद्घाटन, त्यामध्ये केदूरगावचे भूषण नवी मुंबईचे अतिरिक्त पोलीस आयुक्त दीपक कृष्णाजी साकोरे यांच्या योगदानातून आणि संकल्पनेतून आपल्या संस्थेतील पहिले लेफ्टनंट कृष्णाजी गेनूजी साकोरे स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र, खर्च 7 लाख रुपये. शाळेचे माजी विद्यार्थी उद्योजक दशरथ ताठे यांचे देणगीतून सर्वात मोठा 86 इंची स्मार्ट पॅनल बोर्ड 26,06,600 रुपये. शाळेचा माजी विद्यार्थी अमोल वसंत थिटे सध्या अमेरिकेत यांचे देणगीतून विद्यार्थी आणि विद्यार्थिनी सुरक्षिततेसाठी SS railing खर्च रुपये 1 लाख रुपये. शाळेची माजी विद्यार्थी बॅच 1998 ते 1999 मधील यांच्या देणगीतून शालेय व्यासपीठ SS railing खर्च रुपये 57,000. माननीय दीपक साकोरे साहेब अतिरिक्त पोलीस आयुक्त नवी मुंबई यांच्या योगदानामधून इंडोअर बॉक्सिंग गेम खर्च रुपये 3 लाख. गावातील दशक्रियामधील देणगींमधून विद्यार्थी आणि विद्यार्थिनींसाठी हँडवॉश खर्च रुपये 25,000. वाघोलीचे उद्योजक श्री खंडू सातव यांचे देणगीतून विद्यालयाचे पूर्ण प्लंबिंग पाणी टाक्यांसह खर्च रुपये 87,500. शाळेचे माजी विद्यार्थी व संस्थेचे हितचिंतक यांचे देणगीतून सायकल बँक उपक्रम अंतर्गत गरजू विद्यार्थ्यांना 21 सायकली वाटप, किंमत 10,05,000. वाशी मार्केटचे प्रसिद्ध दलाल सुनील शेठ चौधरी साहेब यांचे देणगीतून 66 इंची 2 स्मार्ट पॅनल बोर्ड किंमत 2,06,000 रुपये इत्यादी कामाच्या उद्घाटनाचे श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्था कोल्हापूरचे कार्याध्यक्ष आपले सर्वांचे मार्गदर्शक प्राचार्य अभयकुमार साळुंके साहेब यांच्या हस्ते मोठ्या दिमाखदार सोहळ्यात पार पडले. या प्रसंगी आपल्या संस्थेचे सहसचिव प्रशासन पुणे विभाग प्रमुख SM Gawali, विद्या समिती सचिव अरुण सुळगेकर, शाळेचे माजी विद्यार्थी नवनाथ बबनराव थिटे, माजी लेफ्टनंट कृष्णाजी गेनोजी साकोरे, वाशी मार्केटचे प्रसिद्ध दलाल सुनील शेठ चौधरी, वाडिया महाविद्यालयाचे माजी रजिस्टर विठ्ठल राहणे, माजी विद्यार्थी ONGCLचे माजी अधिकारी शिवराम भोसुरे, उद्योजक खंडू सातव, SRPF आंतरराष्ट्रीय खेळ विजेते राहुल लिमन अधिकारी, संस्थेचे पुणे विभागीय सदस्य सदाशिव थिटे, राम साकोरे, नारायण फडतडे, गावचे सरपंच अमोल थिटे, माननीय सरपंच सूर्यकांत थिटे, माननीय उपसरपंच भरत साकोरे, उद्योजक सतीश दादा थिटे, शाळा व्यवस्थापनचे उपाध्यक्ष सतीश थिटे, वाजेवाडी गावचे माननीय आदर्श सरपंच धर्मराज वाजे, पत्रकार श्रीहरी पर्हाड, पांडुरंग ताथवडे, तुकाराम सुकरे, बाबूराव साकोरे, उद्योजक बन्सी पर्हाड, बाळासाहेब सुकरे, मदन पर्हाड, भाऊसाहेब पर्हाड, वडगाव रासाई विद्यालयाचे प्राचार्य मदन दिवे, कोरेगाव भीमाचे प्राचार्य शरद आडूरकर तसेच अनेक पालक ग्रामस्थ उपस्थित होते. प्रसंगी श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्था कोल्हापूरचे कार्याध्यक्ष अभयकुमार साळुंखे यांनी केदूर शाळा जे शहरात नाहीत अशा शाळेतील अनेक उपक्रम सुविधा याबद्दल विद्यालयाचे प्राचार्य AT Sakore आणि समस्त ग्रामस्थ तसेच थोर देणगीदार संस्थेचे हितचिंतक यांचे मनापासून कौतुक आणि अभिनंदन केले.
या भविष्यात या आपल्या संस्थेच्या केदूर शाळेत पुणे शहरातून विद्यार्थी आणि विद्यार्थिनी प्रवेश घेऊन आपल्या संस्थेतील एक मॉडेल आदर्श शाळा होईल, असे गौरव उद्गार काढले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक व स्वागत विद्यालयाचे प्राचार्य ए. टी. साकोरे यांनी केले, तर आभार राम साकोरे यांनी मानले.